आम्हाला उमगलेल्या महिला, उजेड शोधणाऱ्या महिलांच्या धडपडीचा लेखाजोखा.
कल्पनाताई मांगुळकर एक दिलखुलास व्यक्तिमत्व म्हणून आम्हा बायात किंवा सर्व यवतमाळकरांना ज्ञात आहे. बोलता बोलता कोपरखळ्या, चारोळ्या, कविता, शेरोशायरी, बरं नुसतं बोलल्याने पोट नाही भरवत त्या, तर त्यांच्या त्या वेगवेगळ्या व्यंजनांनी सुद्धा त्या आवर्जून आम्हाला वेगवेगळी मेजवानी देतात. कल्पनाताई सोबत बोलायचं म्हणजे सावकाश वेळ काढून यावा लागतो, असं दोन मिनिटाची गोष्ट भागत नाही. कित्येक दिवसापासून म्हणत आहे ताई पॉडकास्ट करायचा आहे, ताई पॉडकास्ट करायचा आहे, आपण सावकाश गोष्टी सांगू आणि तू शूट कर, आणि त्यांची मुलाखत घेणार आहे. माझ्या आम्हाला उमगलेल्या महिला या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार.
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 सुरुवात एका कवितेने होऊ द्या.
कविता आवडता विषय माझा आहे, छंद. पण कसं असतं, छंद जो सुरुवातीला असतो तो जोपासला जातो, पण का काही काळानंतर मात्र तो छंद बंद होतो. कसं असतं बघा, मनाचा कोपरा जेव्हा असतो रिता तेव्हा करावीशी वाटते कविता.
हो,
कवी मनाचा कोपरा जेव्हा असतो रिता तेव्हा जन्माला येते कविता आणि करावीशी वाटते कविता. कविता करायला कोणीतरी साथ घालायला असायला पाहिजे, कोणीतरी साथ घालायला पाहिजे. नाही साथ घालायला असलं तर केलेल्या कवितेला कमीत कमी दाद कोणीतरी द्यायला पाहिजे असतं.
नक्की.
पण या व्यस्त जीवनामध्ये अलीकडे माझ्या कवितेला साधही कोणी घालत नाही आणि माझ्या कवितेलाही पाहिजे तशी दाद मिळत नाही. म्हणून मी वैशू आजकाल कविताच नाही करत, कविताच करत नाही अगं.
नाही नाही,
अशी आहे ही कविता.
बोलता बोलता कविता कशी सुचली? कवितांचा मूळचीच आवड आहे की नंतर हळूहळू कोण
नाही, घरी कुणालाच ना माहेरी कवितेची आवड आहे ना सासरी कवितेची आवड आहे. कविता मला तर कवितेचं कसं आहे माहितीये का, मी सहज बोलून जाते. कविता करायला बा बसते, खूप विचार करते आणि मग मी लिखाण करते, असलं नाही आहे माझं. कसं आहे माहितीये का वैशाली, ना चाहिए मुझे पेन, ना चाहिए मुझे पेन, न लिखने के लिए मुझे चाहिए डायरी. अरे पढ़ ले वैशु मुझे आज तू, मैं तो खुद हूँ जीती जागती शायरी.
असं आहे गणित. ते माहेर कुठलं?
माझं माहेर अमरावतीचं आणि शिक्षण पण अमरावतीतच झालेलं. पाटीलताई म्हणजे आपल्या भारताच्या
माजी राष्ट्रपती.
माजी राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील, ज्यांचं विद्याभारती सायन्स नावाचं कॉलेज कोर्ट स्थित आहे.
हा, हो.
त्या कॉलेजला माझं बारावी सायन्स पर्यंत शिक्षण झालं.
अच्छा.
आणि मला सांगताना खूप आनंद वाटतो की त्या कॉलेजची पहिली बॅच, त्या पहिल्या बॅचचे आम्ही विद्यार्थी, विद्याभारती सायन्स कॉलेज.
अच्छा. माहेरच्या तुम्ही एक सुशिक्षित असं छान घरात मांगुळकर कुटुंबात आल्या.
माझे वडील माणिकराव मेहरे, तिवसा ब्लॉक म्हणजे अमरावती जिल्ह्यातलं तिवसा जे यशोमती ठाकूरांचं गाव आहे, तिथे माझे वडील सभापती होते आणि तिथूनच काही अंतरावर कारला आहे, तिथे माझ्या वडिलांची शेती होती.
हं. हं.
माझे वडील वीस वर्ष सरपंच होते. त्याच्यामुळे बाळक राजकीय म्हटल्यापेक्षा बाळकडू मला पूर्वाश्रमीचेच मिळालेले आहेत. ते म्हणतात ना बाळाला बाळकडू मिळाले, तर त्याच्यामुळे लग्न झाल्यानंतर इकडे आल्यानंतर मला जड काय जड गेलीच नाही मुळात कधी.
ती पार्श्वभूमीच असल्यामुळे.
हा, आणि वडिलांचंही कसं होतं की ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण. इकडे आल्यावर मला बदल काहीच झाला नाही जीवनामध्ये.
अच्छा.
कारण माझ्या वडिलांचा जसा स्वभाव होता दानी, म्हणजे दानी, खूप असं मदत, खूप मदतगार, लोकांना मदत करणं वगैरे, आणि तेच सगळे गुण बाळासाहेबांमध्ये.
त्यामुळे रुळायला काही वेळ नाही.
डोळ्याला वेळ लागला नाही.
काय सांगाल बाळासाहेबांबद्दल?
बाळासाहेब एक असामान्य व्यक्तिमत्व, झिरो से हिरो तक.
हा.
एक भारीसारखं गाव, ज्या गाव म्हणजे ज्या गावामध्ये मी जेव्हा लग्न झालं ना माझं, साधीच्या गावात बस पण सुद्धा जात नव्हती, अशा खेड्यातला एक ध्येयवेडा तरुण समोर येतो समाजकारणी, समाजकार्यासाठी समाजकार्यासाठी झट म्हणजे ध्येयवेडा तरुण समोर समोर येतो. आणि माझं लग्न जुळलं ना, त्या वैसे तुला सांगते, माझं लग्न ठरलं आणि ते सरपंच झाले. योगायोग बघा. आता खरं म्हणजे वडील राजकारणात असताना असं वाटत की बा राजकीय घराण्यात लग्न झाल्यापेक्षा बा बाळासाहेब तेव्हा बाळासाहेबांना जॉब होतं तेव्हा, ओरिएंट सिंटेक्सला होतं ते तेव्हा, आणि असं वाटलं नाही की आपलं लग्न ठरेल बा आणि ती व्यक्ती परत राजकारणात उतरेल आणि आपल्याला राजकीय घरातच आपल्याला संसार करावा लागेल.
संसार करावा.
आणि बाळासाहेब एक असं व्यक्तिमत्व आहे माहितीये का, लोकांना किती मदत करू आणि लोकांचं किती करू. आज ग्रामपंचायत मेंबर, ग्रामपंचायत सरपंच ते पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद सदस्य, जिल्हा परिषद उपाध्यक्ष, जिल्हा काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष, हे विविध भूष पदं त्यांनी भूषवली. पण मात्र नेहमी त्यांचा ग्राफ एकच राहिला, त्यांचं कार्य वाढत गेलं, कार्य कधी कमी झालं नाही.
आणि कसं आहे, ज्या माणसाला काम करायचं असलं ना त्या माणसाला पद असलं आणि नसलंही तरी त्याला काम करायची आवड असते. तुम्ही पाहिलाय बाळासाहेबांनी आता जवळपास मागच्या दोन वेळा विधानसभा लढवली तर ते पराभूत झाले, पण ते स्वस्थ बसले नाही. दोन हजार दोन हजार एकोणीसचा पराभव आजही तुम्हाला आठवत असेल, प्रत्येक कार्यकर्त्याच्या गाव जीवागरी बसलेला तो फार कमी मताने प्रत्येक कार्यकर्त्याच्या जीवागरी बसलेला गाव होता तो.
फार कमी मताचा
मी तर हे म्हणेल की आपला योग नव्हता तेव्हा. तर त्यावेळेस मी बाळासाहेबांना एक शब्द बोलले होते, का हो तुम्ही इतकी सेवा करता, इतके वर्षाची तुमची सेवा, आज आता आपण पडलो, आता आपण थांबलं पाहिजे का, आता आरोग्य पण कधी.
हा
तर त्यांनी मला काय म्हटलं, कसलं आरोग्य साथ देत नाही, मी एकदम फिट आहे. ज्या अकराशे मतांनी मी पडलो आणि एकोणऐंशी हजार लोकांनी मला मतदान केलं, त्या लोकांनी माझ्यावर विश्वास टाकला, त्या लोकांच्या विश्वासाला मी तडा कसा जाऊ देणार आहे. मी उद्यापासून उठणार सकाळी आणि मी कामाला लागणार. ते आजपर्यंत कार्यरतच राहिले आणि दोन हजार चोवीस ची जी विधानसभा त्या नव्या जोमाने लढले आणि आज तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने तुमच्या सगळ्यांचे खूप खूप हृदयपूर्वक धन्यवाद की तुम्ही बाळासाहेबाला या यवतमाळ विधानसभेचा आमदार बनवलं. खूप आभार सगळ्यांचे.
सामाजिक कार्यात तुम्ही बाळासाहेबांसोबत सतत दिसतात. कुठली सामाजिक समस्या असो मॅडम जवळ जायचं तर पण बोलू, करू प्रयत्न, काय सांगाल?
हो, छोटे छोटे प्रश्न. आता कधी कधी लोकांना पाणी येत नाही, कधी काही कोणाचा छोटासा एका फोन करून जर प्रॉब्लेम सुटत असेल किंवा आपले बाळासाहेबांचे पी त्यांना सांगून काम होत असेल, काही छोटे छोटे काम करायला मला आवडतात. कधी पाणी नाही येत, कधी कधी पाण्याचा प्रश्न वगैरे येतो, तर कधी एखादा फोन बा वॉटर सप्लायला करून की नाही या लोकांना मी मदत करा बा, पाणी नाही आहे यांना पाणी पोहोचलं पाहिजे. कधी जे प्रश्न असतात, छोटे मोठे प्रश्न असतात जे माझ्या परीने मला शक्य होतात की मी सोडवू शकते बा, असे कामं मी करते लोकांचे. आणि कसं आहे, ग्रामीण भागातले लोक येतात तर कसं आहे, मला मानवसेवा हीच ईश्वर सेवा असं मला वाटते. पण कसं आहे की खेड्यातल्या लोकांना आजही पुष्कळ कामांची गरज आहे, कारण गेल्या अनेक वर्षात हा विकास रखडलेला आहे, खूप गरज आहे. यावर्षी कमीत कमी पाण्याचा प्रश्न म्हणजे बाळासाहेबांच्या निवडून येण्यामुळे म्हणा किंवा काही पाण्याचा प्रश्न छोट्या मोठ्या प्रमाणात काय तो सुटला म्हटल्यापेक्षा लोकांना पाणी मिळालं, अजून पुढे चालून ह्याच्यात पुष्कळ सारं ऍडव्हान्स मध्ये हे होईल आणि लोकांना कुठल्याच भागात कुठलाच पाण्याचा प्रश्न राहणार नाही. पण आनंद याचा आहे की मला कुठेही लोक मिळतात ते एक म्हणतात की बाळासाहेबांनी आम्हाला पाणी दिलं, डोळ्यात पाणी आमच्या आणलं नाही.
आणि इतका आनंद वाटतो. आणि बाळासाहेब म्हणजे एक माझ्या मिस्टरने माझा अभिमान आहे Balasaheb. I don't want to enter in the politics, but I want to become always a strongest pillar behind me and I am always proud of you.
साहेबांचा राजकीय प्रवेश हा सामाजिक जाणीवेतून तर झालाच, सोबत आणखी कोणाचं मार्गदर्शन किंवा कोणाची सोबत मिळाली?
श्रद्धेय जवाहरलालजी दर्डा म्हणजे आम्ही बाबूजी. बाबूजींचा खूप बाळासाहेबांवर खूप प्रेम आणि आशीर्वाद. आज बाबूजींमुळे जीवनात जे काही मिळालं, ज्याला आपण गॉडफादर म्हणतो, तसंच कीर्तिबाबू गांधी, या दोन व्यक्तीचा मी आज आवर्जून उल्लेख करेल. आणि महत्त्वाचं म्हणजे बाबूजींचं खूपच प्रेम बाळासाहेबांवर, की बा सगळ्यात पहिली निवडणूक लढली तेव्हा बाबूजींनी बाळासाहेबांना तिकीट दिलं होतं. जेव्हा पंचायत समितीला बाळासाहेब होते तेव्हा तुम्हाला आठवत असेल कदाचित सगळ्यात पहिली विधानसभा बाळासाहेबांनी लढवली होती. त्यानंतर जसं विजयबाबू आहेत, विजयबाबू दर्डा, तर आज विजयबाबूंचं इतकं प्रेम आहे आणि दर्डा घराण्याचं आमच्या परिवारावर इतकं जास्त प्रेम आहे की त्याचंच आज हे बाळासाहेब आमदार झाले. की तुम्हाला तर सर्व माहिती आहे आज बाळासाहेबांच्या तिकिटासाठी काय काय नाही झालं आणि काय झालं, सगळ्यांना कल्पना आहे या गोष्टींची. याच्या मागे विजयबाबूंचे खूप मोठे अथक परिश्रम आहे. त्याच्यामुळे हा बाबूजींच्या आशीर्वादामुळे हा सोन्याचा दिवस आज आमच्या जीवनामध्ये आला आणि बाळासाहेब आमदार झाले. बाबूजींचा आशीर्वाद आणि दर्डा परिवाराची पुण्याई जी बाळासाहेबांसाठी आहे, त्यांचं अविरत प्रेम आणि हा त्यांच्या प्रेमाचा झरा असा बाळासाहेबांसाठी आजन्म असा झरा वाहत राहो आणि त्यांचं प्रेम आम्हा सर्वांना मांगुळकर परिवाराला मिळत राहो, एवढंच आज ईश्वरचरणी मी प्रार्थना करते.
तुम्ही वेगवेगळ्या सामाजिक प्लॅटफॉर्मवर मला दिसता. आपल्या इथे सामाजिक बरेच संस्था आहेत, त्यांच्यासोबत काम करताना, त्यांना मदत करताना दिसतात. वेळ मिळतो की आवड आहे?
नाही, जसं आहे ना, कुणी आलं ना आपल्या घरापर्यंत कुणी आलं तर त्याला परत करायचं नाही. जसं बाळासाहेब परत करत नाही तसं मी परत करत नाही. आपल्याला जेव्हा मदतीची गरज असली कुणाला, काय आपली थोडीशी मदत केली तर काही बिघडत नाही. आपल्या जवळ असतं तेच आपण दुसऱ्याला देऊ शकतो. आपल्या पुरतं जर मर्यादित असतं, आपल्यापर्यंत असतं, तर आपण कुणाला काय दिलं असतं. आणि देणं एवढा आनंद नाही. देणाऱ्याने देत जावे, जितकं देता येतं तितकं जास्त दे देत जावं. आणि तसंही म्हणतात की आपलं जे आहे त्याचा काही हिस्सा आपण समाजाला दिलं पाहिजे, सामाजिक देणं लागतं असं मला वाटतं.
हो.
तीच भूमिका नेहमी ताईंची दिसते की कुठे कुठे मदत करता येईल तिथे त्या पोचण्याचा प्रयत्न करतात, जिथे शक्य आहे तिथे त्यांना द्यायचा प्रयत्न करतात.
की
ही नेहमीच भूमिका आम्हाला महिलांना नेहमीच दिसली की नाही माझ्याकडनं होते ना हे, तर मी हे नक्की करणार, मी नक्की द्यायचा प्रयत्न करणार, करायचा प्रयत्न करणार.
आता माझी संस्था आहे आणि सगळ्यात माझं आवडतं काम म्हणजे माझ्या शाळेतले जे मुलं आहे, आदिवासी आश्रम शाळा आहे माझी, तर त्या मुलांना मला जितकं प्रेमाने सांभाळता येईल, मला असं वाटतं की हे लेकरं आपले आई वडील सोडून येतात, तर त्यांच्या वेळी आई वडील आपणच आहोत.
हा. हा.
तर त्यांच्याच माझा सगळ्यात जास्त कल माझ्या शाळेकडे असतो.
हो.
आता कसं झालं, यावर्षी इलेक्शनमध्ये थोडं इकडं तिकडं झालं, पण दुर्लक्ष मात्र झालं नाही.
नाही.
तर त्या लेकरांना जितकं जास्तीत जास्त चांगलं देता येईल इतकं आम्ही आश्रमशाळेच्या माध्यमातून त्या लेकरांना देत असतो. बाळासाहेब झालं, मी झालं, माझी मुली मुलगी आता थोडाफार माझा भार तिने कमी केला, कारण आश्रमशाळेचं बघते ती, धोनिका नाव आहे तिचं, आणि बरचसं कार्य तिच्या वडिलांचं पण करते.
हा.
आणि म्हणतात ना, मुली वडिलांचा वडिलांची ताकद असतात मुली.
हा. हो.
आता ती सगळे शाळा पण सांभाळते आणि राजकारण पण सांभाळते, म्हटल्यापेक्षा सावलीसारखी सोबत असते.
सर्व.
त्याच्यामुळे आता आम्हाला शाळेकडे थोडं आम्ही कमी पण बघितलं तर ती शाळा सांभाळते.
नवीन पिढीतील महिला मुलींना काय सांगाल?
नवीन पिढीतली महिला मुलींना मी एकच सांगेल की आपल्याकडे कोणी याचक आला किंवा कोणी काही आलं तर आपण प्रत्येकाला मदत केली पाहिजे. आणि कसं आहे, हेवे दावे, कारण आयुष्य माहिती नाही. आता तुम्ही आताची दुर्घटना बघा अलीकडे, हे आठ दिवसातला आराखडा घ्या, घरातून माणूस निघतो, प्रवासाला निघतो, तो परतीच्या प्रवासाला घरी पोचेल. क्षणाचं आयुष्य, एक श्वास यायचा आहे, एक श्वास जायचा आहे, दोन श्वासातलं अंतर म्हणजे आयुष्य. हे जगताना आपल्याला जितकं चांगलं करता येईल तितकं चांगलं करायला पाहिजे. ऐसी करनी कीजिए नरका नारायण होए, ऐसी करनी कीजिए नरका नारायण होए, बोए बीज बबुल का तो आम कहाँ से हो. मला मैत्री करायला खूप आवडते आणि माझ्या खूप मैत्रिणी आहेत, खूप मैत्रिणी आहेत माझ्या,
हा, थांबा, एक हा हा ते मला म्हणूनच तुम्ही हे
खूप साऱ्या मैत्रिणी आहेत. आणि मैत्रिणी म्हणजे अशा आहे, विविध क्षेत्रातल्या आहे, ज्या जॉबही करतात, काही राजकीय आहे, काही सामाजिक आहे, आणि विशेष म्हणजे विविध पक्षाच्या मैत्रिणी सुद्धा मला आहेत.
हो. हो, काही आहे.
कुठलाही पक्ष म्हणजे जाती, धर्म, पंथ, पक्ष हे माझ्याकडे कधी माझ्या डिक्शनरीत नाही आहे. माझी मैत्रीण म्हणजे माझी निखळ मैत्रीण.
असू द्या.
मीनल माझी चांगली मैत्रीण आहे रवार, वर्षाताई निकम माझी चांगली मैत्रीण आहे, म्हणजे अशा हे दोन नाव तुम्हाला याच्यासाठी घेतलं की राजकीय जरी असलं तरी माझ्या त्या चांगल्या मैत्रिणी आहेत.
हो. हो.
आणि मैत्रीसाठी स्वभाव बघतो आपण, ते कोण आहे कुठला आहे, बरोबर आहे ना, आहे की नाही.
हो, नक्कीच.
आणखी एक निमकर आहे, ती पण माझी चांगली मैत्रीण आहे. प्रमोदिनीशी चांगले संबंध आहे. प्रमोदीची बहीण जी आहे तिचं नाव पल्लवी, संगीता आहे.
पल्लवी राम.
ह्या सगळ्या माझ्या मैत्रिणी आहेत.
व्यस्त जीवनात काहीतरी विरंगुळा पाहिजे असतो. कविता व्यतिरिक्त आणखी कुठला विरंगुळा?
मला छान फिरायला आवडते, भटकंती आवडते छान. म्हणजे कुठे जायचं असलं की मैत्रिणी एक दोन मैत्रिणी सोबत असल्या की सोबत कुठेतरी जेवायला जायला आवडते.
हा
म्हणजे जेवायला इन the sense म्हणजे नुसतं जेवायला नाही की बा पिकनिकला चाललो, मैत्रिणीसोबत टाइम स्पेंड करायचा आणि थोडा वेळ घालवायचा आवडतं मला.
हा
बाहेर फिरायला जावं आवडतं, शेतावर जेवायला आवडतं, मैत्रिणीसोबत बसायला आवडतं आणि वेळ चांगला घालवायला आवडतं मैत्रिणीसोबत.
नक्कीच. तुम्ही सुरुवातीला सांगितलं
सरोजताई खडसे माझी चांगली मैत्रीण आहे, पुन्हा जिगरी दोस्त आहे ती. एक अलका राऊत आहे, ज्यांच्यासोबत मला वेळ घालायला खूप आवडतं.
हो,
आणि आम्ही या व्यस्त याच्यातला वेळ नाही मिळाला त्यामुळे फोन करून एकमेकांना फोन करत असतो कधी कधी की आज भेटायचं का एक दोन दिवसात, चला मग जेवायलाच भेटूया ना. मला खायची आवड आहे तसं खाऊ घालायची पण आवड आहे.
नक्की. मी ते सुरुवातीला सांगितलं की व्यंजनांची कमी नसते आणि कवितांची आणि कोपरखळ्यांची काही कमी नसते. खूप
आणि विशेष म्हणजे वैशाली, तुम्हाला भेटून मला असं वाटलं नाही की मी पहिल्यांदा भेटली. Point to be noted. वाटलं असं मग एक मैत्रीण आपल्याला भेट, म्हणजे पॉडकास्टही नाही वाटलं ऍक्च्युली की एक मैत्रीण येतात बिलकुलच असं काहीतरी आपण नॉर्मल चर्चा करतो.
सुंदर.
आणि मला दडपण पण नाही आलं की बा आपली मुलाखत होते असं काही वाटलं नाही मला.
आणि
माझी मैत्रीण आहे स्मिता, स्मिता उके, तिने मला सांगितलं वैशाली लाग तुझी मुलाखत घ्यायची आहे, वैशाली खूप दिवसाचं म्हणते तर तू देशील का? म्हणून न द्यायला काय झालं, तर ती बरेच दिवसात अगं म्हणते तिला वेळ दे ना म्हणे दोन तीन दिवसातला. म्हणलं शुअर येस, काही प्रॉब्लेम नाही म्हटलं.
अशा ह्या दिलखुलास अशा आमच्या कल्पनाताई. निवांत गप्पा, निवांत आपला वेळ जातो, कसा वेळ जातो कळत नाही आणि कुठल्याही विषयाचं बंधन नाही. कविता, राजकारण, आरोग्य आणि सर्वच काही. त्यामुळे खूप
आणि कसं आहे माहिती का, आरोग्य जर तुमचं चांगलं ठेवायचं असेल, आता मला तर शुगर बीपी वगैरे आहे, थायरॉइड पण आहे, पण मी म्हणते सकाळी तुम्ही प्राणायाम केलं पाहिजे, ध्यान केलं पाहिजे. Meditation is your power. तुम्हाला जर स्टेबल राहायचं असेल, आज आता आमच्याकडे सकाळी दिवस निघाल्यापासून मंदिराचा दरवाजा उशिरा उघडतो, सहा वाजता आमच्या घराचं दार उघडलं जातं, तर सकाळपासून तर रात्री बारा वाजेपर्यंत येणारे जाणारे असतात. ह्याच्यासाठी स्टॅमिना खूप टिकून ठेवावा लागतो.
नक्कीच.
तर याच्यासाठी meditation is the best medicine for your brain. आणि तुमचा मेंदू शांत तर तुम्ही दिवसभर चांगलं काम करू शकता. त्याच्यामुळे या धकाधकीच्या आयुष्यात तुम्ही आता मला तर पायाचा प्रॉब्लेम असल्यामुळे वॉक मी फारच कमी करते. जेवढं चालणं होतं तेवढंच होतं मला. एक पंधरा वीस मिनिटाचा वॉक, एक मेडिटेशन आणि प्राणायाम या गोष्टी करायलाच पाहिजे. की ज्या गोष्टी तुम्हाला ज्या गोष्टी तुम्हाला एनर्जाईज करतात आणि एनर्जी देतात ते मेडिटेशन ते जरूर करायला पाहिजे. आणि माझा आवडता विषय. आणि दुसरा महत्वाचं तुम्हाला मी सांगायचं विसरले, मला जर ऑफर दिली कोणी की तू पिक्चरला चलतेस की भजनाला, भजन हे अविभाज्य अंग आहे माझ्या जीवनाचं. खूप आवडतं मला भजन. मला
एखादं भजन होऊन जाऊ द्या.
आज माझा आवाज नीट नाही आहे. तुम्हाला सुरे मला एक सुरेश भटांची गझल आठवते, दोनच होळी, पण मी गाऊन नाही दाखवणार.
नाही.
आजचा काळ कसा आलाय बघा. कुठलेच फूल आता मजला पसंत नाही, कुठलेच फूल आता मजला पसंत नाही, मी रंग पाहिला, मी रंग पाहिला या मुरदाड मैफिलीचा, मी रंग पाहिला या मुरदाड मैफिलींचा, कुठल्याच काळजाचा ठोका जिवंत नाही, गुरु सत्संग है प्राण से प्यारा, गुरु सत्संग है प्राण से प्यारा, इसमें बहती है अमृत धारा, अमृत धारा, अमृत धारा. छोड़ हमको जा तू शरण में, डाल दुखों की, डाल दुखों की गठरी चरण, गुरुवाणी तुझको पुकारा, यहाँ बहती अमृत धारा, अमृत धारा, अमृत धारा, गुरु सत्संग है प्राण से प्यारा. माझ्या जीवनातले माझे गुरु पूजनीय श्री श्री रविशंकरजी, मी गेल्या पंचवीस वर्षापासून आर्ट ऑफ लिव्हिंगशी जोडलेली आहे आणि गुरुजींची सुदर्शन क्रिया आणि प्राणायाम आणि ध्यान हा माझा जीवनाचा अविभाज्य अंग आहे.
खूप
जय गुरुदेव.
बघितलं कसा वेळ गेला कळलं नाही, कशी मुलाखत हसत खेळत झाली कळली नाही. तुमच्या व्यस्त जीवनातून खरंच मला वेळ दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
नाही, वेळ द्यायचा विषय नाही, वेळ भरपूर असतो. त्यातला थोडासा, त्यातला चोवीस तासातला तेवढाच वेळ प्रत्येकाजवळ असतो. त्यातला तुम्हाला कोणाला किती देता येतो हे तुमच्यावर डिपेंड असतं. बरोबर आहे.
पण देणाऱ्याने चांगलंच द्यावं.
नक्की.
आपल्याला देताना तर आपण चांगलंच द्यावं. Thank you so much, thanks a lot. चांगलं वाटलं.
Thank.